अकोला शहरातील देशमुखफैल परिसरात आज सकाळी नूतन हिंदी हायस्कूल आणि शिवाजी कॉलेजमध्ये एक सायाळ घुसल्याची घटना घडली. नूतन विद्यालयाच्या कंपाऊंड वॉलजवळ विद्यार्थ्यांना हा प्राणी प्रथमदर्शी दिसताच शाळेत भीतीचं वातावरण निर्माण झालं. तत्काळ शाळा प्रशासनाने वनविभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच वनविभागाचं पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालं. दरम्यान विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन सायाळ दिसलेल्या परिसरातील वर्ग रिकामे करण्यात आले. सायाळ भयभीत होऊन नूतन विद्यालयाच्या बाजूच्या शिवाजी महाविद्यालयात शिरला. वनविभागाच्या पथकाने काळजीपूर्वक शोधमोहीम राबवून अखेर या सायाळला सुरक्षितरित्या जेरबंद केलंय. यामुळे परिसरातील नागरिक, विद्यार्थी आणि पालकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय.
आज सकाळी न्यू तापडिया नगरमधून बिबट्या रेस्क्यू करत असताना अचानक सायाळ निघाल्याचं माहीत पडलं आणि आम्ही शिवाजी कॉलेज या परिसरामध्ये पूर्ण रेस्क्यू टीमसह उपस्थित झालो. दोन ठिकाणी सायाळ हा प्राणी पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन्ही ठिकाणी असफल झाल्यामुळे तो शिवाजी कॉलेज परिसरामध्ये आला. त्या हॉलमध्ये त्याला पळायला जागा नसल्यामुळे तो ताबडतोब आमच्या पिंजऱ्यामध्ये अटकला. आमच्या या रेस्क्यू टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आवाहनही करतो की असा काही प्राणी हा हिंस्र प्राणी नाही आहे, याला घाबरण्याचं कारण नाही. याला त्रास झाला तरच तो काटे आपले असे संरक्षणासाठी उभे करतो, परंतु कोणाला फेकत मारत नाही किंवा तो मांसाहारी प्राणी नाही. त्याच्यामुळे जनतेने घाबरण्याचं काही कारण नाही. Thank you.
Bureau report, RCN news.